नमस्कार, मी Jyoti Patil, J P food and fashion या युट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत लहान मुलीचा baby frock. एकदम सुंदर आणि खूप छान असा त्याच्यावरती फ्रिल सुद्धा आपण बाही डिझाईन केलेली आहे, ती कशा पद्धतीने करायची आहे याचा सुद्धा मी कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. खूप सुंदर अशी अगदी कमी वेळेमध्ये अर्धा तासाच्या आतमध्ये हा ड्रेस आपला रेडी होतो. तर एका ताईंनी पॅन्टचा सुद्धा कटिंग मागितलेला आहे, त्याचा सुद्धा मी व्हिडिओ लवकरच अपलोड करणार आहे. पण काय होतं ना, आता सध्याला ना मुलांच्या एक्झाम चालू आहे, त्याच्यामुळे आपल्याला थोडंसं मोबाईलवरती काम करणं अवघड जात आहे. त्याच्यामुळे माझे बरेच दिवस झाले व्हिडिओ येत नव्हते. तर काही नाही, आपल्याला जसा वेळ जमेल त्या पद्धतीने आपण व्हिडिओ अपलोड करणार आहोत. पॅन्टचा सुद्धा मी लवकरच व्हिडिओ अपलोड करणार आहे. तर या पद्धतीने आता आपल्याला जे काही frock बनवायचा आहे त्याचे दोन पार्ट असतात. एक म्हणजे टॉप पार्ट असतो आणि दुसरा म्हणजे खालचा जे काही घेर असतो तो असतो. तर आपल्याला एकदम स्टेप बाय स्टेप या कटिंगची माहिती घ्यायची आहे. तर कुठेही आपण वेळ न वाया घालवता आपण इथे मोजमाप करण्यासाठी घेऊया. तर आपण हा ड्रेस बनवतोय तीन ते चार वर्षाच्या मुलीला सहज येण्यासारखा हा ड्रेस आहे. तर इथे आपण कशा पद्धतीने कटिंग करायची आहे, कपडा किती घ्यायचा आहे, कपडा आपण दीड मीटर मध्ये हा ड्रेस करून तयार शिवून तयार होणार आहे. एक मीटर मध्ये पण होतो, पण काय होतं ना, जास्त घेर येत नाही. जर आपल्याला घेर जास्त हवा असेल तर दीड मीटर इतका कपडा आपल्याला सहज लागतो. तुम्ही जुन्या साडीपासून सुद्धा हा ड्रेस तयार करू शकता. आता काय होतं ना, तर ज्यावेळेस आपल्या जुन्या काठाच्या साड्या असतात किंवा मग खणाची साडी असते त्यापासून हा ड्रेस खूप सुंदर असा तयार होतो. पण इथे माझ्याकडे सिंपलच असा हा कपडा आलेला आहे कस्टमरचा. तर आता माझ्याकडे तर कोणी लहान नाहीये, त्याच्यामुळे माझ्याकडे जे काही कपडे येतात ते कस्टमरचेच असतात. त्यानुसारच आपल्याला जे काही कटिंग असतं ते करायचं असतं. तर इथं मुलगी आहे तीन वर्षाची ते चार वर्षाची अंदाजा. तर इथे काय करायचं आहे, आपण जी काही वरचा टॉप पार्ट असतो त्याची उंची घेतलेली आहे नऊ इंच, त्यानंतर आडवा गळा घेतलेला आहे दोन इंच, गळा घेतलेला आहे उभा आपण साडेतीन ते चार इंच, तसंच शोल्डर घेतलेला आहे तीन इंच, आर्महोल राऊंड घेतलेला आहे चार इंच आणि रुंदी असणार आहे आपली सात इंच. त्याच्यात दीड इंच एक्स्ट्राचा आपल्याला शिलाई मार्जिनसाठी कंपल्सरी द्यायचा आहे. तर इथे आपण मोंड्याचा आकार सुद्धा इथे टाकून घेणार आहोत. तर इतकी सोपी अशी ही कटिंग आहे ना, अगदी तुम्ही नवीन जरी शिकत असाल, पहिल्यांदा जरी कट करत असाल तर तुम्हाला या पद्धतीने जर तुम्ही मापे टाकली तर अगदी आरामात तुम्ही हा ड्रेस तयार करू शकता. खूप सुंदर दिसणार आहे झाल्यावरती. तयार झाल्यानंतर आपण कशा पद्धतीने दिसणार आहे हा सुद्धा मी शेवटी त्याचा पार्ट लावलेला आहे व्हिडिओच्या. तर इथे आपले हे दोन्ही टॉप समोरचा आणि बॅक साइडचा पार्ट आपले कटिंग करून झालेले आहेत. आपण गळ्याला इथे डायरेक्ट फोल्ड सुद्धा आपण हात शिलाई करू शकतो किंवा मग डायरेक्ट गोट सुद्धा देऊ शकतो, पण आपण तसं न करता आपण वेगळीच एक छान असं त्याला पॅटर्न करू शकतो. मी दोन्ही भाग गोलच ठेवलेले आहेत. तुम्हाला इथं पान गळा किंवा मग तुमच्या आवडीनुसार कोणताही गळा तुम्ही करू शकता. फोल्ड केलेला आहे ते कशा पद्धतीने करायचे ते सुद्धा तुम्हाला मी पुढे दाखवलेलं आहे. राहिलेल्या कपड्याची डबल घडी केलेली आहे. जेवढेही आपल्याला रुंदी घेरसाठी पाहिजे आहे तेवढा कपडा आपल्याला इथे ठेवून घ्यायचा आहे. तर इथे काय करायचं आहे, दोन्ही माप आपल्याला दोन्ही जे खालचे टॉप पार्ट आता एकामध्ये तर निघणारा नाहीये, तर त्यामुळे मी इथं डबल फोल्ड केलेला आहे. आता याची तयार तुम्हाला टोटल उंची तुम्हाला दाखवते किती होणार आहे. तर इथे खालचा जो पार्ट आहे ते साडे तेराच्या आसपास आलेला आहे आणि वरचा जो आहे ते साडेनऊ, तर टोटल होतोय हा तेवीस इंचाचा frock तयार. आता तेवीस म्हणलं तरी खालचं प्लेटमध्ये जातं, वरचं शोल्डर जातं आणि मध्ये सुद्धा जोडण्यामध्ये जातं. तर इथे वीस इंचाचा आपला हा तयार पार्ट तयार होणार आहे, frock तयार होणार आहे. आता वरचा जो टॉप पार्ट आहे त्याच्यासाठी जे गळा आहे ना ते आपण या पद्धतीने फोल्ड करून घेणार आहोत. म्हणजे काय होतं ना, फिनिशिंग पण छान येते. इथे तुम्ही कॅनव्हासचा सुद्धा वापर करू शकता. एकदम कमी वेळेमध्ये हा टॉप आपला टॉप म्हणजेच frock तयार होणार आहे. आता हा टॉप पार्ट आहे ड्रेसचा. तर इथे आपल्याला या पद्धतीने आता व्यवस्थित अशी शिलाई देऊन घ्यायची आहे. राहिलेला पार्ट कट करायचा आहे. आता काय होतं ना, फॅन चालू असल्यामुळे थोडासा व्हिडिओ एखाद्या वेळेस अधूनमधून ब्लर होतोय, तर थोडंसं समजून घ्या आणि व्यवस्थित असं तुम्हाला समजेल ही आशा सुद्धा आहे, कारण मी खूप स्टेप बाय स्टेप याच्यामध्ये माहिती सांगितलेली आहे. नवीन जरी असाल तर तुम्हाला कुठेही अडचण येणार नाही. अगदी कमी वेळेमध्ये हा ड्रेस तयार होतो. तर काय होतं ना, या पद्धतीने जर केलं ना आपला गळा कुठेही पलटी होत नाही किंवा मग गळ्याचा आकार बिघडत नाही. इथे तुम्ही डायरेक्ट सुद्धा असं जसे की आपण गोट घेतो साईडला बाहीला वगैरे ज्यावेळेस आपण गोट घेत असतो फोल्ड करून, तसं सुद्धा घेतलं तरी डायरेक्ट चालतं. पण काय होतं ना, एखाद्या वेळेस मग ते गोट जे असतो ते पलटी होतो. त्याच्यासाठी आपण डायरेक्ट असं इथे या पद्धतीने गळ्याला कपडा एक्स्ट्राचा ठेवून या पद्धतीने फोल्ड करायचा आहे. तर काय होतं ना, या पद्धतीने केल्यामुळे तर फिनिशिंग येते आणि आपला जो ड्रेस आहे तो आकर्षक दिसतो. इथे एक आपण दाब टीप देऊन घ्यायची आहे. दाब टीप दिल्यानंतर राहिलेला कपडा जो आहे ते फोल्ड करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला ना खाली जो टक्स असतो तो सुद्धा देऊन घ्यायचा आहे, जेणेकरून ना फिटिंग व्यवस्थित येते आणि कम्फर्टेबल सुद्धा राहतो टक्स दिल्यामुळे. तर दोन्ही पार्ट आपल्याला याच पद्धतीने तयार करून घ्यायचे आहेत. या पद्धतीने एकदम कमी सुद्धा वेळ लागतो आणि आपला जो ड्रेस आहे तो प्रॉपर असा आपला फिनिशिंग सहित तयार होतो. जर तुम्हाला इथे गळ्याचा आकार जर वेगळा हवा असेल तर तुम्ही वेगळा आकार सुद्धा इथे टाकू शकता. इथे मी साडेतीन ते पावणे चार इंच इतका गळा घेतलेला आहे. जर तुमची मुलगी मोठी असेल, त्याचं डोकं मोठं असेल तर तुम्ही इथे साडेचार ते पाच इंच पर्यंत घेऊ शकता.
पण जर तुम्हाला बॅकला तिथे हुक किंवा चेन लावायची असेल तर मग गळा तुम्हाला पाठीमागचा सुद्धा एवढा घ्यायची गरज पडणार नाही, समोरचा तुम्ही घेऊ शकता. कारण बॅकला आपण हुक किंवा चेन लावायची म्हणलं तर एवढा घेतला जात नाही. तर शोल्डर मी इथे तीन ठेवलेला आहे, कारण इथे जी बाही बनवणार आहोत ती फ्रिलची असणार आहे. त्याच्यासाठी जर तुमची उडती बाही असेल किंवा फ्रिलची बाही असेल, फुगा बाही असेल तर तिथे तुम्हाला शोल्डर जे आहे ते अडीच इंच घ्यायचं आहे. तीन इंच घेतल्यामुळे काय होतं ना, मी जी काही फ्रिलची बाही नवीन डिझाईन आता आहे सध्या लेटेस्ट ट्रेंड मध्ये आहे त्या पद्धतीची बनवणार आहे. त्याच्यासाठी इथं तीनच इंच आपल्याला शोल्डर घ्यायचं आहे लहान मुलींसाठी. आता जर तुम्ही दहा वर्षाच्या पुढच्या मुलीचा जर ड्रेस तयार करणार असाल तर इथे शोल्डर येणार आहे आपलं चार इंच, कारण शोल्डरचा आकार जो आहे ते वाढत जातो. जसं जसं आपलं साईज वाढेल त्यानुसार काही काही आपल्या याच्यामध्ये चेंज घ्यावे लागतात. जसे की उंचीमध्ये घेतो त्याच पद्धतीने आपल्याला शोल्डर आणि गळ्यांमध्ये सुद्धा काही बदल घ्यावे लागतात. तर इथे काय करायचं आहे, टक्स देऊन घ्यायचा आहे. टक्स आपल्याला साडेतीन इंचापेक्षा जास्त टक्स नकोय. आता इथे मी अंदाजेच घेणार आहे, कारण मला आता भरपूर अशी प्रॅक्टिस आहे. जर तुम्ही नवीन असाल तर इथे चार इंचा साडेतीन इंचापेक्षा आपल्याला चार इंचापेक्षा तर अजिबात वरती जाऊ द्यायचा नसतो हा टक्स. तर इथे मी साडेतीन इंचावरतीचा हा टक्स देऊन घेतलेला आहे. आता आपला काय झालाय, हा टॉप पार्ट तयार झालेला आहे. दुसरा सुद्धा पार्ट मी आता याच पद्धतीने तयार करून घेणार आहे. तयार झाल्यानंतर तुम्हाला दोन्ही पार्ट दाखवेल. आता काय होतं ना, या पद्धतीने आपण दोन्ही पार्ट तयार करून घ्यायचे आहेत. आता हा पार्ट आपला सेंटर काढून घ्यायचा आहे या पार्टचा. आता बॅक किंवा समोरचा कुठलाही आपण सेमच ठेवलेले आहेत गळे, त्याच्यामुळे दोन्ही साईडना आपण यूज करू शकतो. आता जे काही घेरसाठी आपण कपडा काढलेला होता त्याचा खालचा जी किनारी असते ती दुमडून घ्यायची आहे. आता याचा सुद्धा आपल्याला सेंटर काढायचा आहे. तुम्ही इथं डायरेक्ट आता इथं प्लेट्स घेऊन जरी लावलं अटॅच केलं तरीही चालतं, पण आणखी एक पद्धत जी आहे ती तुम्हाला दाखवते. म्हणजे तुम्ही जर कमी वेळेमध्ये शिवणार असाल किंवा तुमच्याकडे अजिबात वेळ नाहीये तर त्यावेळेस तुम्ही ही पद्धत नक्की वापरू शकता. आता दोन्हीचं सेंटरवरती सेंटर ठेवून घेतलेला आहे. आता इकडच्या साईडनं आपल्याला किती कपडा शिल्लक आहे त्याच्या अंदाजेवरती आपल्याला प्लेट्स घेत चालायच्या आहेत. आता पाहू शकता इथे जे खालचा भाग आहे ते खाली ठेवलेला आहे आणि जे प्लेन भाग आहे म्हणजे जे वरती भाग येणार आहे तिथं वरती ठेवलेला आहे. आता या पद्धतीने इथे आपल्याला प्लेट्स घ्यायच्या आहेत. फक्त इथं कपडा उलट सुलट कशा पद्धतीचा आहे हे लक्षात घेणं खूप महत्वाचं आहे. आता प्लेट्स घेत असताना आपल्याला एक ते दीड इंचाची इतकी प्लेट घ्यायची असते. जितकंही आपल्या रुंदीला घेर आपला कपडा शिल्लक असेल त्या पद्धतीने आपल्याला हा घेर घ्यायचा असतो. आपल्याकडे कपडा कमी असेल तर आपण इथं प्लेट्स जे आहेत ते कमी घ्यायचे आहेत, जेणेकरून कपडा हे ऍडजस्ट व्हायला पाहिजे. जर आपल्याकडे एकदमच कमी कपडा आहे आणि आपण प्लेट्स जास्त घेतल्या तर मग कपडा आपल्याला कमी पडू शकतो. तर तसं नाही होऊ नये यासाठी आपल्याला इथे व्यवस्थित लक्ष देऊन कटिंग करायची आहे. आता राहिलेला कपडा शेवटी आपण थोडंसं एक ते दीड इंच अंतर सोडून द्यायचं आहे, कारण इथे आपण जे काही शेवटी शिलाई देणार आहोत आपण मार्जिनसाठी सोडलेलं असतं तिथे आपली शिलाईच येणार आहे. त्याच्यामुळे सुरुवातीला शिवत असताना दोन्ही साईडला आपण एक एक इंच ते दीड इंच जितकी आपण शिलाई मार्जिन ठेवलेली आहे त्यानंतरच आपल्याला प्लेट्स द्यायला चालू करायच्या आहेत. जरी आपण तिथं प्लेट्स सुरुवातीपासून घेतल्या तर फिटिंगमध्ये मग तिथे थोडासा गुड्या वगैरे येतात. ह्या पण जे असतात छोटे छोटे हे लक्षात घेणं खूप महत्वाचं आहे. तर आता दोन्ही साईडना आपण व्यवस्थित असं इथे प्लेट्स देऊन घ्यायचे आहेत. प्लेट्स घेत असताना आपल्याला व्यवस्थित ऍडजस्ट करायचं आहे, जेणेकरून सगळ्या बाजूने आपल्या ज्या प्लेट्स आहेत ते एक सारख्या यायला हव्यात. एक सारखे एक साईडला जास्त एक साईडला कमी अशा नको. व्यवस्थित जर तुम्हाला इथे असं करता येत नसेल तर तुम्ही टाचन लावून अगोदरच प्लेट्स तयार करून घ्यायच्या आहेत आणि नंतर एकदम सहज अशी सोप्या पद्धतीने शिलाई देऊन घ्यायची आहे. इथे काय माहिती असा व्हिडिओ का ब्लर होतोय अचानकच, फॅन चालू असल्यामुळे होते की काय माहिती काय प्रॉब्लेम आलेला आहे मोबाईलला. तर या पद्धतीने थोड्या थोड्या वेळाला व्हिडिओ ब्लर होते, पण जितकंही मला सांगता येईल तितक्या सोप्या पद्धतीने मी इथे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. नक्कीच तुम्हाला या व्हिडिओतील माहिती आवडली असावी. माहिती आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. असेच आपल्या भरपूर माहितीसह व्हिडिओ चॅनलवरती अवेलेबल आहेत. नवीन असाल तर पुन्हा पूर्ण आपल्या चॅनलला व्हिजिट करा, म्हणजे तुम्हाला तिथे भरपूर माहितीपूर्ण व्हिडिओ बघायला भेटतील. आणि तुम्हाला व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर इतरांनाही शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा बघून नवीन काहीतरी शिकण्याची इच्छा असेल तर त्यांची इच्छा घर बसल्या पूर्ण होतं आणि कमी वेळेमध्ये आपलं जे काही माहिती आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचत असते. तर आता इथे काय करायचं आहे, दुसरा सुद्धा पार्ट आपण याच पद्धतीने तयार करून घेतलेला आहे. आता इथे एक आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे. दाबटीप दिल्यामुळं काय होतं ना, आपला इथं कपडा जो आहे ते मजबूत होतो आणि शिलाई आपली उकलण्याचं टेन्शन नसतं, त्यामुळे इथे दाबटीप देऊन घ्यायची आहे. जर तुमच्याकडे लेस वगैरे असेल तर तुम्ही इथे लेस सुद्धा अटॅच करू शकता, त्यांना आणखीच ड्रेसला आकर्षक असं लुक येणार आहे. जर तुमच्याकडे काठपदरची साडी असते ना तर या ड्रेसचं लुक जे आहे ते आणखी सुंदर असं वाटलं असतं. तर दोन्ही पार्ट माझ्या आता इथे तयार झालेले आहेत. आता समोरासमोर ठेवून घ्यायचे आहेत, उलट्या बाजू दोन्ही विरुद्ध दिशेला ठेवायच्या आहेत. शोल्डर शिवून घ्यायचा आहे, त्यानंतर आपल्याला दुसरा सुद्धा शोल्डर शिवून घ्यायचा आहे. शोल्डर अटॅच झाल्यानंतर आपल्याला इथे बाही जी आहे ती जोडायला तयार करायला घ्यायची आहे. तर असे आपले छोटं मोठं काम करत असताना दोरा तुटणार नाही असं तर अजिबात होणार नाही. शिवत असताना आपले जे काही गळ्याला गोट द्यायचा असेल किंवा मग स्लीव्ह जोडायचे असेल तर दोरा हा तर माझा तर आवर्जून तुटतोच तुटतो, त्याला काय माहिती काय कळतं की दोऱ्यांना तुटायचंच आहे यावेळेस.
अचानक एक ते दोन वेळेस तुटणार म्हणजे तुटणारच. तर इथे व्हिडिओ थोडासा ब्लर होतोय पण काही हरकत नाही, मी व्यवस्थित सांगण्याचा प्रयत्न करत आहे. इथे आपल्याला चार इंचाची एक स्लीव्ह साठी पट्टी घ्यायची आहे, डबल फोल्ड करायची आहे. जॉईंट येत असेल तर थोडासा येऊ द्या जॉईंट, कारण आपल्याला इथे कपडा कमी असल्यामुळे या पद्धतीने ऍडजस्ट करणं महत्वाचं आहे. तर चार इंचाची पट्टी आपण इथे डबल फोल्ड केलेली आहे आणि या पद्धतीने इथे प्लेट्स टाकून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपली बाहीला स्लीव्हला जे काही डिझाईन आहे ती इथे सावकाश अशी तयार होणार आहे. व्यवस्थित असे इथे आपल्याला प्लेट्स टाकून घ्यायच्या आहेत. डायरेक्ट तुम्ही बाहीवरती पण टाकून घेऊ शकता, पण तिथे तुम्हाला जर अंदाज नाही आला तर मग एक साईडला जास्त प्लेट्स होतील आणि एक साईडला कमी होतील. तर इथे जितकाही तुमचा आर्महोल राऊंड असेल त्या पद्धतीने आपल्याला इथे प्लेट्स टाकून घ्यायच्या आहेत. सुरुवातीला एक दीड इंच अंतर सोडायचं आणि दोन्ही टोकाच्या बाजूला एक दीड इंच अंतर सोडून आपल्याला प्लेट्स टाकायला सुरुवात करायची, जेणेकरून आपल्याला काय होतं ना, बाही जोडत असताना जिथे आपण फिटिंगची मार्जिन करणार आहोत तिथे आपल्याला कपडा कमी पडायला नको. तर छान अशी आपली ही फ्रिल तयार झालेली आहे. दुसरी सुद्धा आपण फ्रिल जी आहे ती याच पद्धतीने तयार करून घेणार आहोत. तर दोन्ही फ्रिल झाल्यानंतर आपल्याला बाहीला कशा पद्धतीने अटॅच करायचे आहे हे सुद्धा मी एकदम कटिंग आणि स्टिचिंगचा डीप मध्ये व्हिडिओ एवढं तुम्हाला कोणीही स्पष्टीकरण सहित सांगत नाही. जर तुम्हाला आवडला असेल व्हिडिओ तर नक्कीच लाईक करा. चॅनलवर नवीन असाल आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच येणाऱ्या व्हिडिओचं जे काही नोटिफिकेशन असतं ते तुमच्यापर्यंत पोहोचतं. तर माहितीपूर्ण व्हिडिओ जे असतात ते तुम्ही मिस करत जाऊ नका आणि स्टेप बाय स्टेप असे आपले व्हिडिओ पाहत जा. जर तुम्ही थोडाही व्हिडिओ स्किप केला तर मध्ये मी काही जी काही महत्त्वाची माहिती सांगितलेली असते ती तुमच्याकडनं मिस होते आणि मग थोडासा तुम्हाला प्रॉब्लेम येतो. तर या पद्धतीने आपली दुसरी सुद्धा फ्रिल तयार झालेली आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, इथे आपल्याला बाहीला जे काही आपण प्लेट्स तयार करून घेतलेल्या होत्या फ्रिल, तर इथे जोडून बघायची आहे व्यवस्थित आपली बाहीला पुरते का, मुंड्याला बाही पुरते का. जर कमी जास्त पडत असेल तर आपण थोडीशी एखादी प्लेट उघडू शकतो. तर इथे बरोबर अशी आपली ही आलेली आहे प्लेट्स घेतलेल्या, कुठेही कमी पडणार नाही. तर या पद्धतीने अर्धा इंच अंतर सोडून आपण इथे जोडून घेणार आहोत. शोल्डर पासून व्यवस्थित असं आपल्याला जॉईंट करून घ्यायचं आहे, कुठेही गुडी वगैरे पडता कामा नाही. आर्महोल राऊंड मध्ये थोडाफार गुड्या येण्याचा प्रॉब्लेम येऊ शकतो, पण व्यवस्थित असं आपल्याला सावकाश अशा पद्धतीनेच लावून घ्यायचं आहे. आता ही बाही जोडत असताना काय होतं ना, फ्रिल जे असल्यामुळे थोडंसं आपल्याला जे शोल्डर आहे एक्स्ट्राचं लागतं त्याच्यासाठी. आता काय करायचं, इथे सुद्धा आपल्याला एक दाब टीप देऊन घ्यायची आहे. या ज्या छोट्या छोट्या टिप्स असतात ना, या फॉलो करणं खूप महत्त्वाचे असतात, जेणेकरून काय होतं ना, फिनिशिंग प्रॉपर भेटते आणि काही छोट्या छोट्या टिप्समुळे आपलं काम मेहनत सुद्धा कमी लागते, नाहीतर बराच वेळ जातो. इथे आपण डबल शिलाई देऊन घेतली असती आतून तर वरची शिलाई दिली नसती. तर तसं न करता वरची जी शिलाई दिली ना, प्लेट्स जी फ्रील आहे ती बाहेरच्या बाजूने जाते. या पद्धतीने आता ही आपली बाही जोडून तयार झालेली आहे. आता जितकंही आपण शिलाई मार्जिन ठेवलेलं होतं ते दीड इंचच्या अंतरावरती आपल्याला इथे एक शिलाई देऊन घ्यायची आहे. खालचा जो घेर आहे त्याला सुद्धा आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे, पण ऑलरेडी तिथं काटाचा भाग होता म्हणून मी तिथे शिलाई दिलेली नाहीये. तर तुमच्याकडे जर पिको फॉलची मशीन असेल तर तुम्ही त्याच्यावरती सुद्धा किंवा मग अल्टरची जी काही मशीन असते त्या पद्धतीने तुम्ही अल्टर करून घेऊ शकता. तर या पद्धतीने आता आपल्याला छान असं दीड इंचावरती एक शिलाई देऊन घ्यायची आहे, जेणेकरून फिटिंग तुमचं जितकंही असेल त्या पद्धतीने मार्जिन जसं सोडलेलं असेल तुम्ही दीड दोन इंचावरती तिथे देऊन घेऊ शकता. इकडच्या साईडची आपण बाही त्याच पद्धतीने जोडून घेणार आहोत आणि नंतर त्याची सुद्धा फिटिंग करून घेणार आहोत. ड्रेस तयार झाल्यानंतर तुम्हाला बघायला भेटेल कशा पद्धतीने तयार झालेला आहे. इतका सुंदर त्याचा लुक घातल्यावरती येणार आहे ना. लहान मुलीला तुम्ही तीन ते चार वर्षाच्या मुलीसाठीचा हा ड्रेस तयार झालेला आहे. नक्कीच तिला हा सुंदर असा ड्रेस आवडणार आहे घातल्यानंतर. जर तुमच्याकडे छान अशी कलरफुल सदरच्या साडीचा तर हा ड्रेस शिवला तर इतका आकर्षक दिसणार आहे ना. नक्की एकदा तुमच्याकडे लहान मुलगी असेल तर नक्की शिवून बघा. माहिती आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओ सोबत. आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवते. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओ सोबत. धन्यवाद.